नमस्कार, मी निलेश प्रभाकर तुमचं लोकशाहीची ऐसी की तैसी या भाग 1 मध्ये स्वागत करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं शोषितांना संरक्षण देण्यासाठी, पण आज तेच संविधान सत्ताधाऱ्यांचं शस्त्र बनलं. नाही म्हणजे कलम आहेत पण न्याय नाही, संस्था आहे पण स्वायत्तता नाही, निवडणुका आहेत पण निवड मोकळी नाही. कलम 356 वापरून सरकार पाडलं जातं, कायदा वापरून आमदार फोडले जाते, तपास यंत्रणा वापरून विरोधक गप्प केले जातात आणि मीडिया मीडिया वापरून जनतेला गुंग ठेवलं जातं. हे संविधान विरोधी नाही का? हा संविधानाचा गैरवापर. बाबासाहेब म्हणाले होते, संविधान कितीही चांगलं असलं पण जर ते वापरणारे लोक वाईट असतील तर ते निकामीच ठरतं. आणि आज तेच घडतंय. संविधान कागदावर जिवंत आहे पण त्याचा आत्मा मात्र राजकारणात गुदमरतो. लोकशाही शाळेत आपल्याला शिकवलं होतं ना, मतदान करा, संविधान पाळा आणि मग तुम्ही मोकळे आहात. पण आज हीच लोकशाही ICU मध्ये व्हेंटिलेटरवर आहे. नाही म्हणजे ऑक्सिजन चालू आहे पण श्वास सत्ताधाऱ्यांकडे. आज भारत देश नाही तर एक राजकीय हॉरर फिल्म आहे. त्या फिल्मचे हिरो आहोत आपण. आपण म्हणजे सामान्य जनता, पण स्क्रिप्ट लिहितोय दिल्लीचा डावपेच खान. खरं तर आपण एका अंधाऱ्या खोलीत बंद आहोत. दारावर लिहिलंय मतदान, खिडकीवर लिहिलंय न्याय आणि भिंतीवर संविधान. पण तरी आत हवा नाही, श्वास अडकतोय. बाहेर उभा आहे सत्तेचा सायको विलन. तो हसतोय, तो संस्कारी बोलतोय, राष्ट्रभक्तीचे डायलॉग बोलतोय. तुम्हाला आठवत असेल, शाळेत आपल्याला शिकवलं होतं, लोकशाही म्हणजे मत, संविधान म्हणजे ढाल आणि संसद म्हणजे आपला आवाज. नाही म्हणजे मत आपण देतो, पण कुठल्या राज्यात कोण मुख्यमंत्री होणार, कोण उपमुख्यमंत्री होणार हे ठरवलं जातं सत्ताधाऱ्यांकडून. एका पक्षाचा गटनेता बंडखोरी करून थेट मुख्यमंत्री होतो. हजारो कोटींचा घोटाळा करून वर्षानुवर्ष आरोप होऊन सुद्धा तोच भ्रष्टाचाराचा चेहरा मुख्यमंत्री होतो. राजकारण आता इतकं नागडं झालंय ना की नैतिकता आता विनोद वाटू लागली. बदलापूर बलात्कार प्रकरण आठवतंय का? नाही म्हणजे या प्रकरणातला एक आरोपी मारला गेला, पण दुसरा दुसरा राजकीय संपर्कामुळे वाचला. निवडणुकीमध्ये सत्ताधाऱ्यांकडून थेट त्याला उमेदवारी दिली गेली. हा, नंतर ती उमेदवारी मागे घेतली गेली, पण मग आधी का दिली गेली हा सर्वात मोठा प्रश्न होता. नाही म्हणजे मी आरोप करत नाहीये, हे माध्यमांनी, कोर्टात आणि समाजात उघड झालेले प्रश्न आहेत. संसदेत अनेक नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले, पण सत्ता बदलली की मग यांची पापं धुतली जातात. माफ करा, पण ईडी आणि सीबीआय या दोन्ही शासकीय यंत्रणा भ्रष्टाचारी शोधतायत की पक्ष बदल घडवतायत, हा जनसामान्यांना पडलेला सर्वात मोठा प्रश्न आहे.
ज्या दिवशी एखादा भ्रष्ट नेता सत्ताधाऱ्यांच्या बाजूने येतो, त्या दिवशी त्याच्या फाईल्स गायब होतात. मग हे विरोधक काय करतात? हे सगळे स्टेजवर येऊन संविधान वाचवण्याचं नाटक करतात. पण त्यांच्या काळातही घोटाळे झाले होते. दलित मारले गेले होते, आदिवासी लुटले गेले होते. आज ते संत नाहीयेत, ते फक्त सत्तेबाहेरचे खेळाडू आहेत. आम्हाला माहित आहे, कोणीही धुतल्या तांदळाचा नाही, पण राजकारण हे समाज कल्याणासाठी असतं, हे संविधान सांगतं. पण आज लोककल्याण नाही, तर स्वकल्याणासाठी जास्त भर दिला जातो. त्यात आपली मीडिया. हे पत्रकार नाहीत, तर हे प्रोडक्शन हाऊस आहेत. सत्ताधारी चुकले की हे मौन पाळतात. मोठमोठे बिझनेसमॅन अडचणीत आले की यांच्या ब्रेकिंग न्यूज गायब होतात. राफेल, नोटबंदी, मोरबी पूल, देश विसरतो, कारण टीव्ही नावाच्या कचऱ्याचा डब्बा आपल्याला आठवूच देत नाही ते. शेतकरी मरतोय, बेरोजगारी वाढते, शिक्षण महाग झालंय, महागाई वाढते, पण आपले नेते हेलिकॉप्टर मधून लोकशाही पाहतायत. दुर्दैव हेच आहे की सामान्य जनता खाली राहिली आहे आणि सत्ता वर. छत्रपती शिवाजी महाराज आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत. स्वराज्यासाठी त्यांनी जीवाची पर्वाही नाही केली. याच महाराष्ट्रातला एक लढवय्या. आज राजकारणातला एक नियम आहे, तुम्ही त्यांच्या विरोधात बोलला की तुम्ही दोषी आणि त्यांच्या बाजूने उभे राहिला की तुम्ही निर्दोष. हा कायदा नाही, हे राजकीय धर्मांतरण आहे. आणि तरीही आपण म्हणतो आपला देश लोकशाही प्रधान देश आहे. नाही, आता देश निवडणुकीचा शो झालाय, सत्तेचा माफिया गेम. सत्ता, पैसा, संरक्षण, बस इतकंच. सायको विलन दरवाजाच्या बाहेर उभा आहे आणि एकच वाक्य बोलतोय, भीतीपेक्षा मोठं कोणतंही मतदान नसतं. आणि तेव्हाच तुम्हाला जाणवतं, हिटलर गेला नाही, तो फक्त एक नवा चेहरा घेऊन परत आला. हा महाराष्ट्र आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा, हा महाराष्ट्र आहे छत्रपती संभाजी राजांचा, हा महाराष्ट्र आहे शाहू फुले आंबेडकरांचा, आणि हा महाराष्ट्र त्यांच्याच विचारधारेतून जन्माला आलेल्या लोकशाहीवर चालला.